अकलूज शहर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षासाठी कुणाच्या ताब्यात द्यावं हे ठरवणारी आजची ही ऐतिहासिक अशी सभा आहे. आणि माझाच विश्वास बसत नाही, मी अकलूजमध्ये आहे. या बाजूला बघतोय माणसं, नजर जाईल तिथपर्यंत आहे. या बाजूला बघतोय माणसं आहेत, आणि ज्याला पुढे येता येत नाही तो स्टेजच्या मागं उभा आहे. आणि जिकडं बघेल तिकडं माणसंच माणसं आहेत. आणि सगळ्यांचं भाषण अकलूजला भयमुक्त करायचं आहे. आता अकलूज भयमुक्त होणार आहे. आणि हे आपण बघताय, हे जे चित्र आपल्याला याच्या आपण सगळेजण पाहतोय, आता ही सुरुवात आहे. तेव्हा आजची ही सभा ऐतिहासिक अशी सभा आहे. या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित असलेले आणि या माळशिरस मतदारसंघातले गोर गरीब सामान्य लोकांचा, रंजलेल्या गांजलेल्या सगळ्या लोकांचा आमदार राम सातपुते आजच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि त्यांनी मगाचपासून आपल्या भाषणातनं या तालुक्याची परिस्थिती मांडत असताना अगदी पोट तिडकीनं आम्ही अकलूजसाठी काय करू, आम्ही या माळशिरस तालुक्यासाठी, या मतदारसंघासाठी काय करू, ही भूमिका पोट तिडकीनं या माणसानं मांडली. आणि मी खूप बारकाईनं त्यांचं भाषण ऐकत होतो. एवढी सामान्य माणसाची तळमळ असणारा, सामान्य माणसाला चोवीस तास उपलब्ध असणारा, गावखेड्यातल्या कोपऱ्यातल्या कुठल्याही घरामध्ये एखादं पेशंट रात्री बारा वाजता अडचणीत आहे, त्या पेशंटच्या मदतीला जाणारा, गावखेड्यातल्या कुठल्याही कोपऱ्यातल्या वाडी वस्तीवर रस्त्याची अडचण आहे ते सोडवणारा, गावखेड्यातल्या कुठल्याही वाडी वस्तीवरच्या घरामध्ये लाईट नाही त्यांना लाईट देणारा, आणि त्याच पद्धतीनं सामान्य माणसासाठी लढणारा आमचा सहकारी इथं जी लढाई लढतोय ना, त्या लढाईला खऱ्या अर्थानं सलाम आहे.
आणि मी हे सांगण्यासाठी इथं आलो, जी लढाई अकलूजकरांनी तयार केलेली आहे, जो लढा अकलूजकरांनी उभा केलेला आहे, त्या लढ्यासोबत भारतीय जनता पक्ष ताकदीनं सोबत आपल्या पाठीशी उभा आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो. कोथमिरे साहेब, आमच्या ताईच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आज या ठिकाणी दुसरं एक भाषण झालं आमच्या सुजयसिंह माने पाटलाचं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी. एवढ्या पोटतिडकीनं शहराच्या लोकांच्या भावना, शहरांच्या लोकांच्या अडचणी मांडणारा हा युवक जेव्हा जेव्हा माझ्याकडे येतो तेव्हा एवढ्या पोटतिडकीने या शहरातल्या प्रश्नाच्या संदर्भातली भूमिका मांडत असतो आणि एवढा कॉन्फिडन्स, एवढा विश्वास या युवकामध्ये बघितला आहे, उद्याचं भविष्य आहे अशा पद्धतीचा एक युवक या ठिकाणी आज मंडल अध्यक्ष म्हणून काम करतो. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजाताई, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काय कॉन्फिडन्स होता भाषणामध्ये. आणि आमची एक महिला ताकदीनं उभं राहू शकते, अकलूज सारख्या शहराचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारी, आपल्या सगळ्याकडे हात जोडून विनंती करते की मला संधी द्या, मी माझ्या शहराची सेवा करेन, मी आपली सेवा करेन, अशा पद्धतीची भूमिका मांडणारी आमची पूजाताई आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी आलाय. आणि मला वाटतं ज्योतिषाची गरजच नाही, जनभावना आहे, लोकभावना आहे आणि ही लोकभावना पूजाताईंच्या सोबत आहे. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची औपचारिकता बाकी आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने ही लढा ही लढाई पुढे घेऊन जायची आहे. सन्माननीय हिंदूराव माने पाटील, सन्माननीय फतेहसिंह माने पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रकाश बापू. बापू अजून पिक्चर आला का नवीन? पण आता बापू पिक्चर अभी बाकी है.
या ठिकाणी पंचायत समितीच्या दुसऱ्या आमच्या माजी सभापती, त्यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एक तडफदार भाषण, अभ्यासू भाषण, हे मला समजलंच नाही. मी आज अकलूजमध्ये आल्यावर असा कधी विचार केला नव्हता की एवढी चांगली लोकं या भागामध्ये काम करतायत आणि या लोकांना काम करणारे व्यासपीठ आता उभं राहते, याचा मला मनापासूनच आनंद आहे. <laughs> विकायचं ना तुम्ही, त्यामुळेच आवाजात दम आहे. अमरसिंह माने देशमुख, सन्माननीय पांडुरंग भाऊ, ते म्हणले आत्ताच नका घालू, चांगला कार्यक्रम घेऊन घाला आम्हाला नॅपकिन, पण सगळ्या ताकदीनं सोबत आहे. सन्माननीय हनुमंतरावजी सूळ, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, पांडुरंगजी देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ, शैलेशजी कोथमिरे साहेब. साहेब तुम्ही अधिकारी असं वाटलंच नाही उठल्यावर. मग एखादा कसलेला राजकारणी भाषण करतो ना, प्रचंड आत्मविश्वासाने बोलत होता आणि विजय चौकाचा इतिहास सांगत होता. सन्माननीय शशिकांतजी माने पाटील, सोपान काका नारनवर, बाळासाहेब वावरे, बाळासो धाईंजे आरपीआयचे आमचे अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले राजकुमार हिवरकर शिवसेनेचे नेते, भाजपा मित्रपक्षाचे सगळे पदाधिकारी, खास करून रंजनभाऊ गिरमे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि बाकी ज्यांची नावं राहतील, ज्यांनी लिहून दिलं त्यांना शिव्या द्या, मला बोलायचं नाही, आपला काही संबंध नाही त्यात. तर आपल्याला जेवढे लिहून दिलं तेवढं सांगतोय नावाच्या बाबतीत, तर मागं वळून नावं घेतली तर सगळ्यांची घ्यायला लागतील. असे सगळे सन्माननीय या ठिकाणी आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. महादेवचं नाव इथं घेतलं पाहिजे, महादेव कावळे. एकदा जोरदार होऊन जाऊ द्या. सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायचं कसं असतं तर महादेवकडून शिकायचं. दिसायला लय साधं दिसतंय, पण बा बालाजीला विमानानं जाते.
तेच की म्हणलं, आणि सगळ्या लाडक्या बहिणींना घेऊन बालाजीला, आणि हे म्हणतो माझी परिस्थिती नाही. पैसे सगळ्याकडे असतं, दानत लागते ना, ते दानत महादेवकडे आहे. नाही तर सगळं लुटून लुटून कुठं ठेवलं काहीच सापडलं नाही, काय शिल्लक ठेवलंच नाही. ना चौकातली जागा ठेवली, ना बाजूची जागा ठेवली, ना खिशातलं पैसे ठेवलं, ना बँकेतलं पैसे ठेवलं, ना बँकेत पैसे ठेवलं, ना कारखान्यात काय ठेवलं, ना कुक्कुटपालन संस्थेत काय ठेवलं, ना सुमित्रा पतसंस्थेत काय ठेवलं. विजय पतसंस्था कुठे गेली माहिती नाही. रत्नप्रभ्याचं काय झालं तेही काय सांगता येत नाही. शंकरराव मोहिते पाटील बँकेचं काय झालं तेही सांगता येत नाही. सूतगिरणीचं काय झालं त्याचा तपास नाही. राजहंस कुक्कुटपालन कुठे गेलं काय कल्पना नाही. आणि शिवकृपा कुक्कुटपालन कुठं गेलं, एवढं कोंबड्या खातात ते.
एवढं कोंबड्या खातील.
हे पैसे खाल्लं, जमीन खाल्ले, कोंबड्या खाल्ल्या, सगळं खाल्लं. दूध.
दूध बी खाल्लं आणि साखर बी खाल्ली.
त्यामुळे आता एवढं सगळं सांगताय, आता मला न सांगता आपलं बटनात दाखवा, बटनात सांगा. पण या ठिकाणी येत असताना आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खास करून स्टेजवरचे सगळे आमचे उमेदवार, रामभाऊनी त्यांचा सगळ्यांचा बायोडाटा सांगितला आहे. एवढे उच्च शिक्षित, एवढे चांगले उमेदवार आपल्या सगळ्यांना लाभले, त्या सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा देतो येणाऱ्या निवडणुकीसाठी. आणि त्यासोबत सगळे पत्रकार बंधू कॅमेरे लावून इथं आहेत. अकलूजमध्ये सभा आहे म्हणल्यावर त्यांना.